नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. प्रेमाचे हे बंध अनोखे भाग 8. दुसऱ्या दिवशी विराजस ऑफिसला निघून गेल्यावर थोड्या वेळाने शालिनी येते. किती उशीर शालू? माईंनी विराजस गेल्यावर लगेच शालिनीला कॉल केला होता. तेव्हा शालिनीने निघाल्याचं सांगितलं होतं. माई तेव्हापासून शालिनींची वाट बघत होत्या आणि आता जवळजवळ एका तासाने त्या पोहोचल्या होत्या. अगं सॉरी, ट्रॅफिक भेटलं त्यामुळे उशीर झाला. बरं आता काय करायचंय ते सांग, माईंनी विचारलं. मी काल सांगितलं ते तू केलं का? शालिनीने बेडवर बसत विचारलं. हो, मी काल आल्यापासून रूममध्येच होते. विराजस रात्री आला तेव्हा त्याला सांगितलं की थोडा थकवा जाणवतोय, अवस्था ठीक नाही वाटत. तो म्हणाला डॉक्टरला कॉल करू का? माईंनी शालिनीला सांगितलं. मग मग काय, म्हटलं उठसूट डॉक्टर कशाला, वयामुळे प्रवास झेपत नाही म्हणूनच असं वाटतंय, अशी थाप दिली. माई हसत म्हणाल्या. शिकलीस म्हणजे तू पण, शालिनी हसत बोलली आणि तिला टाळी दिली. चल मग आता सगळ्या स्टाफशी बोलूया. हो चल, राखीला सांगते बोलवायला. माईंनी बाहेर येऊन सगळ्या स्टाफला निरोप पाठवला. ड्रायव्हरपासून कुकपर्यंत सगळ्यांना बोलावलं. काही वेळाने सुमारे 20 जण लिव्हिंग एरियामध्ये ओळीमध्ये उभे राहिले. माईंनी बाहेर येऊन सगळ्या त्यांच्या स्टाफला बोलवल्याचा निरोप पाठवला. ड्रायव्हरपासून कुकपर्यंत ऐकून एकाला बोलवून घेतलं माईंनी. 20 एक जण असतील. सगळे निरोप आल्यावर तिथे हजर झाले लाईनीत लिव्हिंग एरियामध्ये. माई, सगळा स्टाफ हजर आहे, राखीने एकदा स्टाफवर नजर फिरवत सांगितलं. मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तुमच्या सगळ्यांची मदत लागणार आहे. कराल ना एवढं माझ्यासाठी? माई सगळ्यांना उद्देशून म्हणाल्या. बोला ना मॅडम, तुम्ही हुकूम सोडा फक्त, असं विचारून आम्हाला लाजवू नका, मालतीबाई बोलल्या. ही गोष्ट तुमच्या विराजस दादाच्या संदर्भात आहे म्हणून तुम्हाला बोलवलं. तुमच्यातलं कोणीही ही गोष्ट त्याला सांगणार नाही, माईंनी सगळ्यांवर नजर फिरवत ठामपणे सांगितलं.
आधी कबूल करा, मगच पुढचं सांगते. तुम्हाला विश्वास आहे ना माईंवर? त्या नेहमी विराजसच्या भल्याचाच विचार करतात आणि त्यासाठीच त्यांना तुमची साथ हवी आहे. बोला, द्याल ना साथ? शालिनीनेही सगळ्यांना विचारलं. हो, नक्की देऊ माई. कोणीही ह्यातलं काहीही विराजस दादांना सांगणार नाही, राखीने आश्वासन दिलं. हीच अपेक्षा होती तुमच्याकडून. तुम्हाला तर माहिती आहे, मी विराजसच्या लग्नाची जबाबदारी घेतली आहे. मला वाटतं की त्याने लग्न करावं, सेटल व्हावं, त्याला एक छानशी जोडीदार मिळावी. पण तुमचे विराजस दादा अजून तयार नाही आहेत. तुम्हीच सांगा, मी किती दिवस असेल त्यांच्यासोबत? माई थोड्या भावूक होत म्हणाल्या. असं का बोलता माई, तुम्ही आम्हाला हव्या आहात, राखीने हळवं होत म्हटलं. हे बघ राखी, मी प्रॅक्टिकल विचार करते. उद्या मी नसेन तर माझ्या मागे ह्या घराला आणि विराजसला सांभाळायला कोणीतरी असावं, नाही का? आणि ती व्यक्ती त्याची पत्नीच असावी, जी हे घर आणि विराजसला आपलं मानेल, त्याला प्रेम आणि आधार देईल, म्हणत माईंनी एक दीर्घ श्वास घेतला. पण तुमचे विराजस दादा ऐकत नाहीत, म्हणून आम्ही एक प्लॅन आखला आहे. जर माई आजारी पडल्या आणि त्यावेळी त्यांनी लग्नाचा विषय काढला तर विराजस तयार होईल असं आम्हाला वाटतं. त्यामुळे ह्या नाटकात तुम्ही आमची साथ द्यायची आहे, शालिनीने त्यांना समजावत सांगितलं. हो, मी नाटक करत आहे हे त्याला कळता कामा नये. समजलं का शंभू, ज्योती, राम? तुमच्या विराजस दादांसाठीच करत आहोत आम्ही हे, माईंनी त्यांच्याकडे पाहत विचारलं. हो अगदी माई, अजिबात काळजी करू नका, आम्ही काहीही सांगणार नाही, ज्योती, शंभू आणि राम एक सुरात म्हणाले. गुड, आता एक काम करा, पराग डॉक्टर येतील, ते सांगतील तसं करायचंय, शालिनीने सूचना दिली. हो ठीक आहे, आता ह्या विषयावर अजिबात चर्चा नको. तुमच्या विराजस दादांना याची जराही भनक लागता कामा नये, माई परत सगळ्यांना उद्देशून म्हणाल्या. हो माई, राखीने निर्धाराने म्हटलं. पराग डॉक्टर आल्यावर माई शंभूला विराजसला कॉल करायला सांगितला.
माई, श्वास घ्यायला त्रास होतोय असं दाखवायचं आहे. बीपी लो झाल्यासारखं वाटायला हवं, पराग डॉक्टर त्यांना समजावत म्हणाले. हो, मग ऑक्सिजन मास्क आणि सिलेंडर मागवा, म्हणजे मोठं काही झाल्यासारखं वाटेल त्याला, वजन येईल ना थोडं, माई उत्साहात म्हणाल्या. परागने डोक्यावर हात ठेवला. माई, सिलेंडरचं वजन थोडं जास्तच पडेल, एवढं काही खरंच करायची गरज नाही, तो हसत म्हणाला. बरं, पण मी खूपच आजारी आहे असं दाखवायचं आहे. शालू, मग तू थोडी रड, म्हणजे मला फील येईल की मी खरंच आजारी आहे, माईंनी गंभीरपणे सांगितलं. पराग डॉक्टरांनी हतबल होत कपाळाला हात लावला. पॅडी, अगं एवढी रेसलेस नको होऊ, नाहीतर खरंच बीपी वाढवशील, शालिनीने तिला समजावत म्हटलं. अगं पण टेन्शन येतंय मला, तो माझा नातू आहे, विसरू नकोस. त्याला जराही संशय आला तर आपल्या सगळ्या प्लॅनचा सत्यानाश, माई काळजीने म्हणाल्या. पॅडी, शांत हो आधी, हे घे पाणी पी. शालिनीने बाजूच्या टेबलावरचं पाणी माईंना दिलं. शालिनीने माईंना समजावत सांगितलं. पॅडी, तुला काहीच करायचं नाहीये, फक्त झोपून राहायचंय आणि विराजस आल्यावर थोड्या वेळाने शुद्धीत आलीस असं दाखवायचंय. आणि हो, मुद्दाम लगेच लग्नाचा विषय काढू नकोस. तो तुझ्या जवळ बसेल, विचारपूस करेल, तेव्हा हळूच काढ. तेव्हा तुला जो काही ड्रामा करायचा आहे तो कर, मी असेलच तुझ्यासोबत, समजलं? हो. शालिनीने पराग डॉक्टरांकडे पाहिलं. डॉक्टर, तुम्ही विराजसला सांगा की माईंनी खूप स्ट्रेस घेतलाय, त्या नक्की कशाचा एवढा विचार करतायत ते विचारायला लावा, म्हणजे तो माईंशी बोलायला जाईल. शालिनी डॉक्टर परागकडे बघत बोलली. पराग डॉक्टर भुवया उंचावत होकारार्थी मान हलवतात. ते बिचारे काय बोलणार, ह्यांचं सगळंच ठरलंय म्हटल्यावर. त्यांना ह्या सिच्युएशनचं हसूही येत होतं आणि रडूही. किती तो ह्यांचा ड्रामा. मगाशी माई ऑक्सिजन सिलेंडर मागवत होत्या, तो इथे मागवण्यापेक्षा मीच ह्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट का नाही केलं? विराजस बेटा, काही खरं नाही तुझं, तुला लग्नाच्या बेडीत अडकवूनच मारणार ह्या.
माई, मी फोन केला, विराजस दादा निघालेत लगेच. शंभू माईंना रूममध्ये येऊन निरोप देतो. थोड्या वेळाने विराजस घरी येतो. काय झालं शंभू? माई आजी? तो पळतच रूमकडे जातो. काय झालंय डॉक? विराजस घाबरून विचारतो. पराग डॉक्टर माईंच्या बाजूला बसून त्यांना चेक करत होते. अरे, मी चेक केलं, बीपी लो झालंय त्यांचं. ह्या मॅडम सांगत होत्या की श्वास घ्यायला त्रास होत होता. मी येईपर्यंत त्या बेशुद्ध झाल्या होत्या. जेवण वगैरे काही करत नाहीत का माई नीट? तुझं लक्ष नाही का त्यांच्यावर? पराग डॉक्टर त्याला प्रश्न करतात. अरे विराजस, माझ्याशी बोलत होती ती. तुम्ही काल फॅक्टरीत गेला होता ते सांगत होती. अचानक त्रास व्हायला लागला तिला. शालिनी काळजीच्या स्वरात बोलते. डॉक, तिला आपण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं का? विराजस घाबरून विचारतो. नाही, त्याची सध्या गरज नाही. मी इंजेक्शन दिलं आहे, बरं वाटेल त्यांना. शुद्धीवर यायला हव्यात इतक्यात. डॉक्टर एकदा माईंकडे आणि एकदा शालिनीकडे बघतात. विराजस झोपलेल्या माईंकडे बघत असतो. शालिनी डॉक्टरांचा इशारा समजून हळूच माईंना चिमटा काढते. आ! माई जोरात ओरडतात. शालिनी डोळे मोठे करून बघते. तशा त्या वरमतात. आहा, पाणी. माई डोक्याला हात लावून बोलतात. माई आजी, काय होतंय तुला? विराजस लगेच त्यांना उठवून बसवत पाणी पाजतो. त्याच्या चेहऱ्यावरून पूर्ण घाबरलेला आहे हे स्पष्ट दिसत होतं. माई त्याचा काळजीने भरलेला आवाज ऐकून शांत होतात. त्या चुकीचं वागत आहेत हे समजत होतं, पण त्याच्यासाठी करणं भाग होतं त्यांना. माई आजी, बरं वाटतंय आता? तो काळजीने त्यांचा हात हातात घेत विचारतो. हो, थोडं डोकं दुखतंय. डॉक, तुम्ही चेक करा तिला. माई, काही खाल्लं नव्हतं का आज तुम्ही? डॉक्टर माईंना चेक करत विचारतात. हो, म्हणजे आज मंगळवार आहे, उपवास आहे माझा. माई क्षीण आवाजात बोलल्या. माई आजी, तुला किती वेळा सांगू, नको करत जाऊ ते उपवास. विराजस चिडून बोलला.
अरे असे कसे सोडणार मध्येच? तुझ्या चांगल्यासाठीच करते ना मी, माईही चिडून बोलल्या. काय गरज आहे का माई आजी ह्या सगळ्याची? चांगलंच चालू आहे ना आपलं सगळं, मग का हा अट्टहास करतेस? त्या त्यांचा हेका सोडायला तयार नाहीत बघून विराजस चिडचिड करत बोलला. अब आया ऊट पहाड के नीचे, माई मनात बोलत हसल्या. आणि तुझं लग्न? त्या बाबतीत तू कुठे ऐकतोयस माझं? माई नाराजीच्या सुरात बोलला. पॅडी, अगं किती टेन्शन घेणार आहेस त्याच्या लग्नाचं? करेल ना तो, ऐकेल तुझं. पण असा स्वतःला त्रास करून घेणं कितपत योग्य आहे सांग बरं तू. आज थोडक्यात निभावलं म्हणून ठीक आहे. शालिनी मुद्दाम माईला समजवण्याचं नाटक करते. तू मलाच समजवतेस, त्यालाही सांग ना मग. दे होकार म्हणून लग्नाला. एक छोटीशी अपेक्षा तर आहे माझी, तीही पूर्ण करू शकत नाही का हा? माई थोड्या रागात बोलल्या. माई आजी, बरं मी तयार आहे लग्नाला, पण तू शांत हो आणि आजपासून उपवास नाही धरायचास, हे आधीच सांगतोय. विराजस त्यांना शांत करत शेवटचं वाक्य जरब देत बोलला. खरंच बाळा, पण तू हे मनाविरुद्ध तर नाही ना बोलत आहेस? माई आनंदाने विचारतात. नाही, तुझ्या आनंदातच माझा आनंद आहे. तू फक्त स्ट्रेस नाही घ्यायचा आता, तो त्यांना मिठी मारत बोलतो. माईंनी त्याच्या पाठीवरून हात फिरवला आणि शालिनीला डोळा मारला. शालिनीने देखील त्यांना थम्स अप दाखवलं. त्याही गालातल्या गालात हसत होत्या. चला, हे मिशन तर पूर्ण झालं, शालिनीने मानतच निश्वास टाकला.